घरफोडी करणाऱ्या चोरट्यास पनवेल तालुका पोलिसांनी केले गजाआड. पनवेल तालुक्यातील NK garden Wavanje येथे बंद घरात घरफोडी करणाऱ्या गुन्हेगारास पनवेल तालुका पोलिसांनी गजाआड केले आहे व त्याच्याकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. उत्तम कुरकुटे हे NK garden Wavanje, तालुका पनवेल येथे राहतात. त्यांचे घर बंद असल्याचे पाहून आरोपी शाकीर मोहम्मद शब्बीर खान, वयवर्ष 24, याने त्यांच्या घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून आत जाऊन घरातील सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम असा मिळून जवळपास 1,31,000 रुपये किमतीचा ऐवज चोरून नेला होता. याबाबतची तक्रार पनवेल तालुका पोलीस ठाण्यात दाखल होताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील व पोलीस निरीक्षक जगदीश शेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे विभागाचे पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत, पोलीस हवालदार महेश धुमाळ, सतीश तांडेल, विजय देवरे, सुनील कुदळे, पोलीस शिपाई राजकुमार सोनकांबळे, आकाश भगत, भीमराव खताळ आदींच्या पथकाने या आरोपीचा शोध सुरू केला असताना पोलीस हवालदार सतीश तांडेल यांना खास खबऱ्याकडून सदर आरोपीची माहिती मिळाली व तो पुणे येथे लपल्याचे समजले. त्यानुसार या पथकाने पुणे येथे जाऊन सापळा रचून त्याला ताब्यात घेतले असून त्याच्याकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.